दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरात नागरिक दूषित पाण्याने त्रस्त आहेत, तर ग्रामीण भागामध्ये नागरिक भीषण पाणी टंचाईने त्रस्त आहेत. त्यातच त्र्यंबक रोडवरील महिंद्रा सर्कल परिसरातील एम I D सीची जलवाहिनी फुटल्याने हजारो लिटर पाणी वाया गेलंय. यावेळी वीस फूट उंचीचे पाण्याचे फवारे उडत असल्याचं देखील पाहायला मिळत आहे. विशेष म्हणजे मागील आठवड्यातच या जलवाहिनीची दुरुस्ती करण्यात आली होती, परंतु आता पुन्हा जलवाहिनी फुटल्याने नागरिक कामावर प्रश्न निर्माण करताय. आधीच दूषित पाण्याने शहरातील नागरिक त्रस्त असताना देखील जलवाहिनीच्या दुरुस्तीचे काम झाले असतानाही ही जलवाहिनी फुटल्याने सातपूर व अंबड एम I D C परिसरात पाणी पुरवठा विस्कळीत झाला होता. त्यामुळे आता तरी या जलवाहिनीचे काम चांगल्या पद्धतीने करावे अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत असून काम होणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर.